कसं वाटतंय आता?
बरं वाटतंय.
काय चांगलं वाटतंय?
पायाला, कमरेला सगळंच चांगलं वाटायला.
म्हणजे याच्या आधी कसं काय काय होत होतं?
म्हणजे बसा येत नव्हतं, चालायला प्रॉब्लेम, म्हणजे लईच ठणक लागायची. आता एकदम मोकळं मोकळं वाटतंय, बसा येईल, चांगलं वाटायला.
जरा थोडंसं चालून दाखव ना, इथल्या इथंच चालून दाखव जरा. जर
मोकळं वाटायला म्हणजे असं आकुड असं ह्या पायावर जास्त प्रेशर देत होते. आता हा पडला.
चालायला फरक पडला का? हम्म? जरा बसून दाखव ना जरा.
हां.
असं बसता येत होतं का?
नव्हतं.
अं, खाली मांडी घालून बसा बरं. पाय फोल्ड करायला इझी झाला.
हम्म.
चालतंय, मला व्हिडिओ चालू आहे तर तुम्हाला अं, बसा वर बसा.
हां.
असं बसताना पण पहिलं अंग चार पा हात पुढे जायचे, नंतर पूर्ण अंग झोपून वर उठायचे.
हा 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 हा.
बसा. तुम्हाला काय वाटतं, तुमची प्रतिक्रिया व्हिडिओवर द्या. तुम्हाला कोणी अं, कोणी सांगितलं माझ्याबद्दल व्हिडिओमध्ये सांगा.
हां. हां. आता काय सांगू मी?
नाही, तुम तुमच्या मिस्टर, माझ्या मिस्टरांचे, तुमच्या मिस्टरांचे मित्र,
हां हां हां. माझ्या मिस्टरांचे मित्र होते. मग मिस्टरांना त्यांना बोलून घेतलं. मग म्हणले करून बघू आपण. मी नको म्हणत होते. ते म्हणले एक बार करून बघा, करून बघायला काय हरकत आहे. मग करून बघितलं तर मला चांगलं वाटायले. मग आता एका ट्रीटमेंटने चांगलं वाटायले. आता बरं वाटलं तर अजून बोलून घेणार त्यांना, करणार.
तुम्ही नीट होऊन जाताल, त्याचं त्याचं काळजी नको करू.
हां. हां.
पण मी दुसरी ट्रीटमेंट तेव्हा द्यायला येईल जर तुम्ही एक्सरसाइज करत असाल तर, नाहीतर मी ट्रीटमेंट द्यायला येणार नाही, हे मी व्हिडिओ समोर बोलतोय.
हां. हां हां हां.
ठीक आहे, धन्यवाद.
हां.
तुम्ही लवकर बरे होताल. तुम्हाला तुमच्या जे मणक्याच्या मध्ये जरी गॅप असला म्हटले जरी काय असलं, तुम्ही आता किती चांगले चालले, किती चालायला फरक पडला, अजून फरक पडेल.
हं, हं. हां हां हां. हां.
बसण्या उठण्या करता फक्त तुम्ही हे पोश्चर टाईट करा.
हं.
हे जेवढं टाईट बसाल तेवढं तुम्ही नीट होताल.
हं.
धन्यवाद.